दोन शिखरं डॉक्टर रवींद्रनाथ टोणगावकर आणि डॉक्टर रवींद्रनाथ डॉक्टर विवेकानंदजी चितळे, तसेच मंचावर उपस्थित श्री नानासाहेब हेमंतराव देशमुख, प्राध्यापक पितांबर सरोदे आणि आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय जयकुमार भाऊ रावळ. आज या एवढ्या मोठ्या भव्य अशा समारंभामध्ये मला सहभागी होण्याचं सद्भाग्य लाभतंय. याला कारण असं असतं मित्रांनो की थोरा मोठ्यांचा थोडासा जरी सहवास आपल्याला लाभला तर त्या तरी आपलं आयुष्य हे सुगंधी होऊन जात असतं. याचा अनुभव मी आज घेत आहे. Making of the rural surgeon हे नानांचं इंग्रजीतलं आत्मचरित्र आणि ते मराठीत आणलं पाहिजे असं माझे मित्र आणि आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय यजुर्वेंद्रजी महाजन यांनी दोन हजार तेरा मध्ये माझ्याशी बोलताना ते एकदा बोलून गेले की डॉक्टर नानासाहेबांचं इंग्रजी चरित्र आपल्याला मराठीत आणायचं आहे, त्यासाठी तुम्ही योग्य व्यक्ती शोधा. यजुर्वेंद्रांनी मला सांगितलं की योग्य व्यक्ती शोधा आणि यजुर्वेंद्र सरांना मी सांगितलं की सर, मी हा प्रयत्न करून पाहतो. प्रयत्न यासाठी करून पाहतो की माझी आई आणि माझे वडील हे दोघं प्राथमिक शिक्षक होते. वडिलांनी घडवलेले इंग्रजीचे संस्कार आणि माझ्या आईने माझ्यावर घडवलेले मराठीचे संस्कार हे कुठे कामी येतात का असा मी विचार करीत असताना हे पुस्तक माझ्यासमोर आलं आणि मी यजुर्वेंद्र सरांकडून ते पुस्तक मागून घेतलं. बघितलं, अठ्ठावीस प्रकरणं होते आणि अत्यंत अभिजात अशी इंग्रजी त्या प्रत्येक प्रकरणातून ओसंडून वाहत होती. मला प्रारंभी भीती वाटली की हे काम आपल्याने होईल की नाही, म्हणून मी सुरुवातीला पाच प्रकरणांचा अनुवाद केला आणि ते पाच प्रकरणांचा गठ्ठा घेऊन एक दिवस दोंडाईच्याला आलो. सरांविषयी एक भीतीयुक्त आदर होता, मला दोन मिनिटं तरी भेटायला मिळतील की नाही अशी भीती वाटत होती, परंतु यजुर्वेंद्र सरांनी माझा मार्ग सुकर करून ठेवला आणि त्यावेळेला मला नानांचं दोन तासाचं सानिध्य हे अनुभवायला मिळालं. त्यावेळेस नानांनी मला स्पष्टपणे सांगितलं की ही पाच प्रकरणं तू इथे टाकून जा. त्यांनी त्यावेळी ताबडतोब त्याचं झेरॉक्स करून घेतलं आणि मला सांगितलं की जर ही भाषा आम्हाला आवडली तर हे प्रकरण पुढे जाईल आणि जर नाही आवडलं तर आम्ही तुम्हाला थांबायला सांगू, त्याबद्दल वाईट वाटून घ्यायचं नाही. मी नानांना त्यावेळी सांगितलं की नाना, पाच प्रकरणाच्या भाषांतरामुळे जर मला तुमच्यासारख्या महान व्यक्तीचं दोन तासाचं सानिध्य अनुभवायला मिळत असेल तर मला नकारही मिळाला तरी मला कोणत्याही प्रकारचं वाईट किंवा वावगं वाटणार नाही.
आठ दिवसांनी मला नानांचा फोन आला आणि नानांनी सांगितलं की ताईंसह सर्व टोणगावकर कुटुंबियांना माझी जी काही तोडकी मोडकी मराठी भाषा असेल ती आवडलेली आहे आणि या पुस्तकाचं भाषांतराचं काम तुम्ही करायचं आहे. मित्रांनो, मी बेटावद सारख्या ग्रामीण भागात एक लहानसा जनरल प्रॅक्टिशनर आहे. नानांच्या वैद्यकीय सेवेच्या पुढे हिमालयापुढे एखादा दगडाचा खडा इतकी माझी लायकी आहे. परंतु नानांच्या पुस्तकाचं भाषांतर केल्यानंतर वरती मूळ लेखक डॉक्टर रवींद्रनाथ टोणगावकर आणि खाली भाषांतर डॉक्टर PRASHANTCHANDRA PATIL हे जणू काही माझ्या आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं आज मला हे वाचल्यानंतर वाटतंय. त्यांच्या वैद्यकीय कॉलेजातल्या प्रवेशापासून तर आध्यात्मिक वाटचालीपर्यंतच्या अठ्ठावीस प्रकरणं मी एकसष्ट दिवसपर्यंत रात्रंदिवस काम करून भाषांतरित केले. त्या भाषांतरामध्ये माझं अख्खं कुटुंब, माझे मित्र हे सर्व सहभागी होते. माझ्याबरोबर आलेला योगेश देसले नावाचा तरुण, त्यांनी या पुस्तकाचं डीटीपी करून दिलं. माझा भाऊ विवेकानंद पाटील, माझे मित्र प्राध्यापक सतीलाल पाटील यांनी इंग्रजीतल्या काही कठीण गोष्टी मला मराठीत सोप्या करून सांगितल्या. आणि रात्री चार चार वाजेपर्यंत चालत असलेल्या आमच्या भाषांतराचा कार्यक्रम तीन वेळा चहा कॉफी वगैरे देऊन माझ्या पत्नीने कोणत्याही प्रकारे म्हणजे मला अडथळा केला नाही आणि एकसष्ट दिवसामध्ये हे भाषांतर मी यजुर्वेंद्रजींकडे सादर केलं, सुपूर्द केलं आणि विसरून गेलो. त्यानंतर आज हा योग आलेला आहे. त्या पुस्तकाच्या संदर्भात नानांनी तुम्हाला सांगितलेलंच आहे. एखाद्या खोल समुद्रामध्ये स्कुबा डायव्हिंग करतो आपण आणि विविध रंग आपल्याला बघायला मिळतात, त्याप्रमाणे टोणगावकरांच्या चरित्राचं, टोणगावकरांच्या तत्वज्ञानाचं, टोणगावकरांच्या सेवाभक्तीचं मला अतिशय जवळून असं दर्शन या भाषांतराच्या निमित्ताने करायला मिळालं. आणि ज्याप्रमाणे नाना म्हटले की दया करणे पुत्रासी तेची दासा आणि दासी, हे एकच तत्व मी माझ्या वैद्यकीय सेवेमध्ये सुद्धा तुमच्या पुस्तकातून निवडलं. पुस्तक इतकं आगाध आहे की पुस्तकावर बोलायला बोलण्यासाठी वेगळे तीन तास लागतील, त्या संदर्भात मी कोणताही उल्लेख करत नाही. आज या एवढ्या मोठ्या भव्य कार्यक्रमामध्ये बेटावसारख्या छोट्या गावातून आलेल्या एका फॅमिली फिजिशियनला एवढा सन्मान मिळाला, याला कारण नाना तुमचं मोठेपण आहे. आणि दोंडाईचा या गावाविषयी एक वेगळी भावना माझ्या मनामध्ये नेहमी आहे. हा तिसरा कार्यक्रम मी इथे आयोजित करत अरेंज म्हणजे अटेंड करत आहे. तर या इथल्या कार्यक्रमात जो क्लास आहे तो मी फक्त पुण्या मुंबईत पाहिलेला आहे, इतरत्र मला बघायला मिळाला नाही. म्हणून मला दोंडाईचाला यायला पुन्हा पुन्हा आवडेल. पुन्हा एकदा भाषांतराला संधी दिल्याबद्दल नानांचे आभार, भाषांतराला प्रेरणा दिल्याबद्दल यजुर्वेंद्रजींचे आभार आणि या सर्व प्रवासात ज्यांनी ज्यांनी मला मोलाची साथ दिली त्या सर्वांचे आभार मानतो. माझे दोन शब्द दोंडाईचेकरांनी आणि व्यासपीठावरील गण्यमान्य व्यक्तींनी अतिशय शांतपणे आणि कौतुकाने ऐकून घेतले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा सर्वांना प्रणाम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.